गणेश डुबुकाळ हा राम शंकरनगर रामतीर्थ इथला राहणारा आणि अत्यंत हलायकेच्या परिस्थितीमध्ये शिक्षण घेणारा आणि शिक्षण घेत असताना तो एक पोलीस भरतीचे स्वप्न पाहत होता स्वप्न पाहता असताना त्याच्यासाठी प्रयत्न करू लागला पोलीस भरतीचा धावण्याचा हो सराव करत होता सराव करत था असताना था एम ए सी पीच्या निष्काळजीपणामुळे केवळ शेतकऱ्यानं वारंवार सूचना दिल्यात असं आम्हाला समजलं एम एस सी बीला वारंवार सूचना दिलेल्या आहेत की बाबा ह्या ठिकाणी विद्युत तारा लोंबकळत आहेत तुम्ही त्या व्यवस्थेशीर करा पण एम ए सी बीनं दुर्लक्ष केलं आहे दुर्लक्ष केल्यामुळे हा मुलगा सकाळी धावण्याच्या सराव करत असताना आणि पायी येत होता पायी येत होताना तारा लोंबकळलेल्यानं ना पाहिल्या नाहीत आणि लगलेच त्या ताराला चिटकल्या गेला चिटकल्या गेल्यामुळे एकुलता एक मुला घरचा आणि ह्या घरच्या एकुलता एक मुलाचा आज प्राण मावळी याला केवळ आमचं एम ए सी बी हे गलतान कारवामुळे होत आहे आणि एम ए सी बीनं आत्तापर्यंत यांच्याकडे दुर्लक्ष केलं आहे आणि एम एस सी बीमधले गुन्हे दाखल झाले पाहिजे आमचं म्हणणं आहे ज्यांनी ह्या ह्याच्यामध्ये दोषी आहे आणि ह्या दोषी लोकावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आमच्या मी अखिल भारतीय भोई समाज संघटनेचा मी अध्यक्ष जिल्हा अध्यक्ष आहे ह्या जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी सांगतो आहे हो की एम ए सी बीच्या ज्या ज्या माणसाने निष्काळजीपणा केला आहे त्या ठिकाणी त्यांचा ज्यांचा दोष आहे ह्या दोषी इंजिनियर असो की कोणी असो त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे हे आमच्या भोई समाजाची मागणी आहे आणि भोई समाज एवढंच नाही तर ह्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे की एकूलता एक मुलगा आज त्या घरचा दिवास गेला म्हणून आमचं एवढंच म्हणणं आहे की न्याय मिळाला पाहिजे आणि जे, जे दोषी आहेत त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे गणेश राहणार शंकरनगर रामतीर्थ इथला रहिवासी असून तो आज त्याचा मृत्यू झालेला आहे एम ए सी बीच्या एम ए सी बी महावितरण यांच्या ढसाळ का का कारभारामुळे निष्काळजीपणामुळे आज एका तरुण होतकरू मुलाचा जीव गेलेला आहे जो की पोलीस भरतीची तयारी करत होता भरतीची तयारी करत होता रोज सकाळी व्यायामाला जाणे आणि वाटेत परत परतत असताना त्याला ते विजेचा तार लोंबता असल्यामुळे त्याला स्पर्श झाल्यामुळे तो दगावला आहे आणि आमची समाजातर्फे एकच मागणी आहे की त्या मुलाला न्याय मिळून द्यावा आणि त्याला त्या जे काही आर्थिक मदत महावितरणकडून मिळाली पाहिजे एवढी आमची मागणी राहील